SOLAPUR शहरात आचारसंहिता लागू आहे महानगरपालिकेची. याच दरम्यान SOLAPUR शहरातील लोधी गल्लीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. रात्री 2:30 वाजता आयुब सय्यद या नावाचा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आपण सध्या या घटनास्थळावर आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्या कॅमेऱ्यामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी गर्दी जमलेली आहे आणि हाच तो घर आहे ज्या ठिकाणी आपण इथं आलेलो होतो. सध्या कबाडे साहेब आणि राज माने साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि कसून चौकशी सध्या या ठिकाणी होत आहे. हाच तो घर आहे ज्या तो आयुब सय्यद म्हणून हा व्यक्ती होता आणि तो याच घरामध्ये राहत होता आणि 2:30च्या दरम्यान या ठिकाणी त्याचा संशयितरित्या खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या वर जो वरचा भाग दिसतो तुम्हाला मित्रांनो, हा पडदा लावलेला आहे. याच ठिकाणी तो आयुब सय्यद या ठिकाणी राहत होता आणि महत्वाचं म्हणजे प्रभाग क्रमांक 16 मधून भावी नगरसेवक म्हणून तो इच्छुक होता अशी ही माहिती समोर येत आहे. हाच तो घर आहे जिथे या ठिकाणी तो राहत होता आणि सध्या या संशयितरित्या हा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नेमकी ही घटना कशासाठी घडली नेमकं आणि काय झालेलं होतं हे पोलीस तपासांतीच समोर येणार आहे. मात्र याचाही सीसीटीव्ही सध्या समोर आलेला आहे आणि या सीसीटीव्ही मध्ये 3 संशयित जो व्यक्ती आहे ते स्थलांतर करताना दिसत आहेत. नेमकी याच व्यक्तीने केली आहे का ही घटना हे पाहणेही महत्वाचं ठरणार आहे. पण एकंदरीत SOLAPUR शहरात इलेक्शनच्या काळात या अशा प्रकारे घटना घडणं हे खूप धक्कादायक आहे. नेमकी ही घटना महानगरपालिकेच्या किंवा राजकीय देशातून घडली आहे का हेही तपासणी आता पोलिसांच्या समोर लवकर येणार आहे. पण आपण हा जो परिसर आहे सध्या भयभीत झालेला आहे. बघ्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे आणि लवकरच या प्रकरणाचा तपास पोलीस अशी करतील अशी अपेक्षा आहे. तर याची आम्ही अपडेट देत राहू. तुम्ही पाहत राहा SOLAPURikatta.